बाबा, मुनगंटीवार म्हणतात की क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांची फडणवीस आणि अजितदादांच्या बरोबर बैठक झाली.
हे पहा, विधान परिषदेत जे काय घडलं त्याची काँग्रेस पक्षातर्फे चौकशी सुरू आहे. त्या घटनेचा सविस्तर अहवाल आमचे विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात यांनी पक्षश्रेष्ठींना दिलेला आहे. त्यानंतर पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो अंतिम निर्णय असेल.
यामध्ये विश्वजित कदमांचा समावेश आहे असं भास्कर जाधव.
असं कोणावर काही आरोप करू नका. असं काही जेव्हा त्यावर जर त्यांच्यावर कारवाई झाली तर सांगा तुम्ही. त्यामुळं तो अहवाल श्रेष्ठींच्याकडे आहे आणि श्रेष्ठी त्यावर निर्णय घेतील. तो प्रचार झाला की दणदणीत विजय झाला वगैरे असं काही नाही. मुळातच आमच्याकडे 3 उमेदवार निवडून आणण्याकरता मतं जेमतेम होती, कमी होती असं म्हणणार नाही मी, जेमतेम होती. आणि आमची अपेक्षा होती की काही मित्रपक्ष, विशेषतः जयंतरावनी ज्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, त्यांच्या विचाराची मतं आहेत, त्यांची मतं मिळाली तर मग विजय होईल अशी अपेक्षा होती. पण मतं जेमतेम होती. आमच्याकडे पर्याय होता की दोनच उमेदवार उभा करा, विरोध झाले असते, कुणीच काय बोललं नसतं. पण आम्ही मुद्दाम 3 उमेदवार उभे केले, तिन्ही घटकांना न्याय दिला. परंतु जयंतरावांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना त्यांची मिळाली नाहीत, आमच्या अपेक्षेप्रमाणे आमची काही मतं फुटली. काही मतांच्यावर आमचा संशय होता, पण अजूनही ते सुधारतील आणि परत पक्षाकडे येतील असं वाटलं होतं. त्याचा अहवाल श्रेष्ठींच्याकडे गेलेला. आमच्या पक्षात जे घडलंय ते घडायला नको होतं, तर त्याचा अहवाल श्रेष्ठींच्याकडे गेलेला आहे. माझं स्पष्ट मत आहे की जो चंद्रकांत हांडोरे पराभूत झाले त्यावेळेलाही 7 मतं फुटली होती, त्यावेळेलाच आपण वेळीच कारवाई केली असती तर ही कारवाई ही वेळ आली नसती.